स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी श्रीपादनगर, लालनगर आणि माऊली चौक इचलकरंजी इथं मेफेंटरमाइन सल्फेट इंजेक्शन I P तीस एम जी औषधाच्या बावन्न बाटल्या आणि रोख रक्कम अवैधरित्या प्राप्त करून बेकायदेशीररित्या आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय विक्री करायला मनाई असलेली नशेचे इंजेक्शन्सचे बॉटल्स विनापरवाना बेकायदेशीररित्या विक्रीसाठी जवळ बाळगल्याप्रकरणी इचलकरंजी पोलीस ठाणे इथं सचिव मांडवकर, संग्राम पाटील, अभिषेक भिसे आणि विशाल घोडके यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला होता. तसंच विशाल घोडके याला अटक न होता त्यांना अटकपूर्व जामीन मिळण्यासाठी अर्ज दाखल केला होता. आरोपी सचिन मांडवकर, संग्राम पाटील, अभिषेक भिसे आणि विशाल घोडके यांच्या वतीनं ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने यांनी इचलकरंजी इथल्या जिल्हा आणि सत्र न्यायालय इथं जामीन मिळण्यासाठी अर्ज दाखल केला आणि या जामीन अर्जाच्या सुनावणीवेळी उच्च न्यायालयाच्या विविध न्यायनिवाड्यांचा आधार घेत असा युक्तिवाद केला की या प्रकरणी आरोपी विरुद्ध बी एन एसचं कलम एकशे तेवीस लागू होत नाही. आरोपींकडे आढळून आलेले नशेचे इंजेक्शन्स हे गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम अर्थात एन डी पी एस अंतर्गत विक्रीस प्रतिबंधित नाही. तसंच वैद्यकीय सल्ल्याशिवाय जप्त केलेले इंजेक्शन बाळगणे हा जामीनपात्र स्वरूपाचा गुन्हा असून पोलिसांनी केलेली कारवाई ही चुकीची आहे असा युक्तिवाद केला. या जामीन अर्जाला सरकार पक्षानं जोरदार हरकत घेत या गुन्ह्याचा तपास अजून प्रगतीपथावर असून या प्रकरणी दोषारोपपत्र अद्याप दाखल झालेलं नाही. आरोपीला जामिनावर मुक्त केल्यास तो सरकारी पक्षाचा पुरावा नष्ट करेल असा युक्तिवाद केला. परंतु आरोपीतर्फे ॲडव्होकेट सचिन माने यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून इचलकरंजी इथल्या जिल्हा आणि सत्र न्यायालयानं आरोपी सचिन मांडवकर, संग्राम पाटील, अभिषेक भिसे आणि विशाल घोडके यांना जामीन मंजूर केला.